बापरे, आज म्हणजे आपल्या मंचाची परिस्थिती ही महायुतीसारखीच झालेली आहे. सगळे तिन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे जसे उमेदवारांची गर्दी गर्दी झालेली आहे, तसंच आपल्या मंचावरही आज सर्व कार्यकर्त्यांची गर्दी आहे. आज गणेश पार येथे गणपती मंदिरासमोर दर इलेक्शनमध्ये जशी आपली परंपरेने सभा होत असते, त्या सभेच्या माध्यमातून आज विधानसभेचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई आठवले गट आणि मित्रपक्ष यांचे अधिकृत उमेदवार धनंजयजी मुंडे यांच्या प्रचारानिमित्त मंचावर उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि तुमचा खूप आग्रह होता, तुमची मनातली खूप सुप्त इच्छा होती की देशाच्या राजकारणात न जाता राज्याच्याच राजकारणात राहिल्या पाहिजेत, म्हणून लोकसभेचा वळसा घालून परत विधान परिषदेवर तुमच्या इच्छेने आलेल्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या पंकजाताई आत्ता बोलत असताना थोड्या वेळामध्ये, परंतु लोकसभेपासून ते आत्ताच्या निवडणुकीपर्यंत काय काय घटक समोर आले ह्याचा लेखाजोखा मांडणारे सन्माननीय संजय भाऊ दौंड, सन्माननीय मंच म्हणते आता सर्वांची नावं घेत नाही, उपस्थित भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, रिपाई सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेहमीप्रमाणे या सभेची शोभा वाढवण्यासाठी इथं उपस्थित झालेले सर्व माझे युवा बांधव, वडीलधारे मंडळी आणि माझ्या माता भगिनींनो, सर्वांनी माझ्यापूर्वी बोलत असताना इथे सगळे मुद्दे मांडलेले आहेत, त्यामुळे वेगळं असं बोलण्यासारखं माझ्याकडे आज काही राहिलेलं नाहीये. फक्त एवढंच म्हणेल की मंचावर जेव्हा आम्ही आलो आणि एवढी गर्दी होती, पंकजाताईंसाठी खुर्ची मागवा, खुर्ची मागवा असं सगळी चर्चा सुरू झाली आणि एक खुर्ची आली सुद्धा. जर पंकजाताईंना खुर्चीचा मोह असता तर स्वतःच्या पाठीमागे असणाऱ्या लाखो लोकांच्या आशीर्वादाचा फायदा घेऊन ताईंनी आजपर्यंत राजकीय जीवनात काही वेगळे निर्णय घेतले असते. पण ताईंच्या आयुष्यामध्ये एक आणि एकच मोह आहे, तो म्हणजे लोकांच्या सेवेचा, आणि त्याच मोहाला डोळ्यासमोर ठेवून पुन्हा आता ताई विधान परिषदेवर आपली सगळ्यांची सेवा करण्यासाठी इथे आलेले आहेत. विषय आता आहेत असे बोलण्यासारखे खूप की आपण काय कामं केली मागच्या 5 वर्षामध्ये, पुढच्या 5 वर्षांसाठी काय विजन आहे त्याच्याविषयी धनुभाई आपल्याला सांगतीलच, विस्तृत मार्गदर्शन करतील. पण मला तुम्हाला सांगायचं आहे की विकासाच्या मुद्द्याला डोळ्यासमोर ठेवूनच या निवडणुकीचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. आपण सगळे कार्यकर्ते डिफेन्सिव्ह मोडमध्ये का आहात हेच माझ्या लक्षात येत नाही. तुम्हीच का होऊन म्हणताय स्वतःहून की जातीवाचक प्रचार करू नका, हे करू नका. विरोधकांचे मुद्दे तुम्ही बोलायचे नाहीये, तुम्ही केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक घेऊन जा, विजय निश्चितच आपला होईल, एवढं तुम्हाला सगळ्यांना या निमित्ताने मला कळकळीने सांगायचंय.
आपल्या धनुभाऊंचं मशीनवरती नाव 1 नंबरला आहे. आपण सर्वांनी 1 नंबरचं मतदान त्यांना उद्याच्या 20 तारखेला टाकायचंय. तसं नाव तर पंकजाताईंचं पण मशीनवर 1 नंबरला होतं आणि परळीनी अजूनही 7,000ची जर तरतूद केली असती तर निकाल असा लागला नसता. ही हळहळ आपल्या सगळ्यांच्या मनात आहे. त्यामुळे एकदा गेलेली वेळ परत येत नसते. हळहळ करण्याची वेळ आपल्यावर येऊ नये ही जबाबदारी मंचावर बसलेल्या लोकांची जेवढी आहे त्याहीपेक्षा जास्त आज इथे आम्हाला ऐकायला आलेल्या लोकांची जबाबदारी आहे की उद्याच्या वेळेला असं केलं असतं तर असं म्हणण्याची वेळ येऊ देऊ नका. 1 नंबरचं मतदान देऊन आपल्याला सर्वांना धनुभाऊंना विजयी करायचंय. वारंवार मी घड्याळाकडे बघतीये, वेळ बघणं गरजेचं आहे, कारण थोडं पटकन घड्याळाचं बटन दाबा हे म्हणायची आम्हाला सवय नसल्यामुळे मी घड्याळाकडे बघते म्हणजे घड्याळाला मत मागतीये असा समज तुमचा झाला असेल. आणि दुसरं म्हणजे मला वेळेत भाषण आटपतं पण घ्यायचंय. तसं तर लहान भाषणं करण्यामध्ये मी एक्सपर्ट आहे, म्हणजे मॅगी 2 मिनिटात बनते त्याच्यापेक्षा छोटं भाषण मी करू शकते. वेळेची मर्यादा आणि पुढे आपले 2 प्रमुख वक्ते आपले नेते बोलणार आहेत हे या गोष्टीचं भान ठेवून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धनुभाऊंना प्रचंड मतांनी निवडून द्या अशी विनंती करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.